धुणारच नाही मग कपडे.
नाही धुणार.
काय कारण त्या न धुण्याचं मागचं?
काय करू, मला नाही गरज.
हां हां, गरज नाही मग धुणारच नाही.
हं, नाही.
हां, आणि मी आणल्याला काही खाणार पण नाही बघ.
नाही. काय मरू का उपाशी मग?
हां,
मी आली.
म्हणजे मी केलेलं सगळं ते तुला चालतंय, पण माझं काम करायचं नाही का तुला?
मी करणार नाही का?
हां, पोरीला सोबत न्या.
काय?
हां, काय नाही ना, व्हाय नाही, जायचं असेल जा, नाही जायचं असेल नाही पण जाऊ, मला नको सांगू.
हा, त्याला मरणाचे जुलाब लागलेले त्रिशाला.
कोणाला? मग गोळ्या घ्यायच्या सोबत.
आणि आणखी
हे गोळी तुला देतो, गोळी घेऊन जा सोबत, गोळी द्यायची तिथं.
अं,
हां, हान ठू करत जाऊ नको, व डोकं हलतंय माझं.
जा की आण पटकन, आता गाडी येते.
पोरीला मी काय सांभाळाया, माझ्या मागं आहे काम, मला जायचंय बाहेर. मग जुलाबाची गोळीचं पॉकेट. हां, ती इथं द्यायची एक गोळी बंदच होती डायरेक्ट. मी काय ठेवून घेणार नाही ना, काय करणार नाही. कपडे धुवून जा की तेवढं, अशी बसली कवापासून निवांत.
मी धुणार नाही.
हां, अगं तू एवढे हट्ट कशी काय करते तू?
खात.
गाडी यायला टाइम आहे की धु धुवून टाक की कपडे.
मला बरं वाटत नाही.
हां, मरायली काय? बरं वाटत नाही तर काय व्हायला लागलंय तुला? अगं कशी तोंड फुगवून बसली तशी, काम कर की ओट.
मी करणार नाही काम, पण मी जाणार आहे कामाला.
हा,
राहू द्या तसंच काम.
कपडे फिपडे धु म्हणलं तर
धुत नाही मी कपडे.
ते माझं तोंड खराब करू नको पूजा, मी इज्जतीत बोलायलो तोपर्यंत इज्जतीत आहे. आणि सोडवाय येणार तुला माहित आहे, सोडायला पण कोण येणार नाही, कारण सोडवणाऱ्याला पहिला शिवीगाळा असती माझी, मग त्यांच्यावरच मग अधून मधून हात धुवून घेत असतो मी. मुद्दाम खोसती, खा खोक खोकती, मुद्दाम खोकते,
हा मुद्दाम. हा, मला ये लागलंय मुद्दाम खोकायला.
मुद्दाम खोकती तू.
आली का गाडी?
जा अशी बसून आता निवांत बसली कधीपासून, आता उठून निघ अशीच. कपडे कोण तुला आता बोललो पण असतो, लय माझं तोंड खराब आहे. माझे कपडे आण ग तिथं आहे बघ वरती, ती पॅन्ट टी शर्ट आण, त्याला पिटूनच देतो, रोज एक घालतो आणि पिटून देतो. हाय तेवढी संपली, उघडा नागडा फिरतो मग. तसंच करावं लागेल आता, माझं काही काम नको आहे तुम्हाला. हे बघा माझे कपडे काल घातलेलं, हा कालचा माझा टी शर्ट, माझे कपडे तिनं धुतले नाही, धुणार नाही म्हणा. तुझ्या हाताला रोगफीक लागल बघ, मला रोगफीक आहे ना, ते लागल तुला धुतल्यावर. हां, आणि पुरीला तर सोडून गेली की आज झपकच आहे माझा. पुरीवर पण देतो आणि तुझ्यावर पण देतो मग.
त्रिशाला घेऊन जा, मला जायचंय म्हणतोय तुला बाहेर. काय करायचंय तुम्हाला? बघितलं का, छटाकी आली न मला म्हणती काय करायचंय तुम्हाला. जा मम्मी सोबत कामाला. इकडे ये, इकडे ये. राहणार आहे का माझ्याजवळ? लागल ग पत्र तिला. इथं सोड तिच्या आईजवळ जा. मम्मी सोबत जाणार आहे का? हा नाही जात का? जाणार आहे मग जा. तेच म्हणलं की मग ने म्हणतोय की काय करायचंय तुम्हाला, लगे म्हणती. शिकली ती पण बोलायचं आता आईसारखं बोलायला बापाला उलट उलट. आज राहिली तर तुला मारतोच बघ.
त्याला दवाखान्याला न्या.
जा. ए बाई डोकं नको हलवू ग माझं. कामा धंद्याचं बघू द्या मला.
I papa.
ऊस तोडाय कामात जाणार आहे मी. हा गोल्या मारताय तुला.
Goya.
हा, पप्पी दे मग एक, मी सांगतो. अयो काय लागलं इथं?
चिमटी घेतलंय.
जा. मुद्दाम खोकती रे मुद्दाम. खाऊन पिऊन तर टकाटक आहे, तुला काय होतंय?
काय मी टकाटक.
आतापर्यंत तू कपडे धुवून पण टाकले असते का नाही बरं? हा
Ah, खाद्य.
मम्मी सोबत जा. हा खाल्लं पण मम्मी सोबत जा म्हणलं.
आ खाद्य मग. खाद्य कुणी?
काय होतंय एक दिवस धुतल्यावर?
हा शाप धुणारच नाही
अं, काय होतंय? नाही, रोज रोज किती धुवू मी कपडे?
मी, पण शाप आता काय घरात आणणारच नाही.
आणा बी तर बसा तसं, तुम्ही उपाशी मी उपाशी.
हा
हं.
मुद्दाम खोड्या करतीन. तिकडं दोन दिवस गेली ती शिकून आ- शिकून आली का काय तिकडून?
तेवढंच वेळ आहे तुम्हाला.
पपी द्या, पपी द्या. अं, आ अयो
यो. यो कोणी?
रक्त निघालय.
कोणी?
पत्रा लागलाय का?
हानो.
चिमटा घेतलाय?
हानो.
चिमटा. अयो आता मार त्याला.
किती ते मारू?
आता तू कमीत कमी एक वीस पंचवीस मिनिटं झालं तू या जागेवर बसली, तेवढ्या वेळेत माझं ते कपडे धुवून झालं नसतं काय बरं? मुद्दाम तसं खोड्या करायली तू. काय तोंड फुगवून बसती? गेली फिली का काय जागेवर बसल्या जागी? हा जाती होय तू.
अरे काय रे, तुला दमफिम निघतंय का नाही? येतो की जरा. तो मला ती पोरं कामाला चल म्हणतात, मी कामाला जाणार आहे, पुरीला घेऊन जा. समजलं काय? समजलं ना तुला? हा, त्रिशाला घेऊन जा सोबतीला. कामाला जा की मम्मी सोबत. जात नाही का? हं, जाती ना मग, तेच म्हणतोय, तुझ्या चांगल्यासाठी सांगतोय मी. अगं कुणी गेल्यागत नको बसू ग.
ऐ ग बस उग
गेल्या काय काय म्हणली आता?
ग बसा उग. काय काय
हा डबल बोल, तू काय बोलली? व्हिडिओ रिवर्स करतो मी. काय बोलली तू आता?
बस झालं.
काय बोलली पण तू?
काय
काय बोलली? काय बोलली ए कुत्रे?
इथं माझा जीव चाललाय, तुमचा आलाय बस कुत्रा कुत्रा मग.
हा थांब, तू आता गेली माझ्या हातातून. थांब, तू काय बोलली?
हं.
काय बोलली तू? काय बोलली तू? काय बोलली? काय बोलली? काय बोलली तू? काय बोलली म्हणलं तर तुला इज्जतीत ग बसायलोय मी. हा लपती काय? एकदाच गळ तेवढं औषध आणि जा. लहान लेकराचं औषध. अगं ती बुरा शेळ्याचं औषध आहे, म्हशीचं औषध पिती. म्हैसच आहे, म्हैशी म्हशीनं म्हशीचं औषध पिल्यावर काय होत नसतंय. ए दरवाजा उघड रे.